तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या भरपूर मित्रांच्या आपल्या व्हिडिओला कमेंट होत्या की भाऊ गोळ्यासाठी काहीतरी सांग की त्या व्हिडिओचा सगळ्यांना इतरांना उपयोग होईल असं, की मग तोच आज त्या सगळ्यांसाठी एक व्हिडिओ घेऊन आलोय. तर गोळ्या टाकण्यासाठी तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. तीन महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत की पहिली गोष्ट म्हणजे टेक्निक, दुसरी गोष्ट म्हणजे स्पीड, तिसरी गोष्ट म्हणजे हाईट. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केल्या तर तुमचा गोळा outoff. ह्या तीन गोष्टी तुम्ही प्रॉपर केल्या तुमचा गोळा outoff गेल्याशिवाय राहणार नाही. तर ह्याच तीन गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे कशा करायच्या ती. पहिलं तर आपल्याला करायचं आहे काय की <clears throat> speed, की बाबा टेक्निक वापरायची कशी, की टेक्निक दुसऱ्याची वापरून चालणार नाही. टेक्निक फक्त आपली स्वतःहून स्वतःची टेक्निक स्वतः बनवा. कारण आता मी सांगतो तुम्हाला कसा गोळा टाकतो ते. ही आहे माझी टेक्निक. तसं मी एक दोन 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 तीन टेक्निकनं गोळा टाकतो. आता तो तुम्हाला दाखवतो आपला हृदय भाऊ, हृदय भाऊची टेक्निक दाखवतो. हृदय भाऊ पहिलं कोणत्या टेक्निकनं गोळा टाकायचा आणि आता कोणत्या टेक्निकनं गोळा टाकतोय. हृदय भाऊ टाकून दाखव आपल्या भावांना गोळा. हा बघा मित्रांनो, हा आपला हृदय भाऊची टेक्निक आत्ताची. तर पहिली टेक्निक तुम्हाला दाखवतो तो कसा गोळा टाकायचा ते. हृदय भाऊ पहिली टेक्निक दाखव, गोळा कसा टाकायचा तो. तर ही आपल्या हृदय भाऊची पहिली टेक्निक होती की त्याच्यामध्ये त्याला स्पीड भेटत नव्हती. म्हणजे कसं आहे, टेक्निक बदलत राहणं हे आपला हे आहे. म्हणजे टेक्निक बदल, ज्या तुम्ही ज्यावेळेस टेक्निक बदलणार त्यावेळेस तुमचा गोळा outoff जाईल, कारण टेक्निक आपली स्वतःची स्वतः वापरा. आता दुसरा मुद्दा, आता कोण म्हणतं ताकदीनं गोळा जातो. आमच्याकडे असा एक शूटर आहे की त्याच्यात ताकद नाही पण त्याच्याकडे टेक्निक भरपूर आहे. महाराज चलो आ जाओ. आता यो आमच्या ह्याच्यामधला पैलवान, आमच्या ग्रुपमधला भाऊमध्ये ताकद नाही पण टेक्निक इतकी जबरदस्त की भाऊचा गोळा डायरेक्ट आउट ऑफच्या बाहेर जातो. गेलेला आहे. अशा प्रकारे आपल्या महाराजचा पण गोळा outoff गेलेला आहे. आता टेक्निक तर तुम्हाला कळाली, कारण टेक्निकचा विषय कसा आहे, आपली स्वतःची टेक्निक आपण बनवा. आता राहिला विषय काय, जो तुम्हाला गोळ्याला जर्क पाहिजे, जो स्पीड पाहिजे ते कशाने येईल ते पण सांगतो. ते खान मग गोळा चल. बाकीच्या लोकांचं तर मला माहित नाही, कारण बाकीचे लोक खूप सारा वर्कआउट करतात. मी जो गोळ्यासाठी माझा जर स्पीड बसण्यासाठी मी जो वर्कआउट केलता तो फक्त एकच केलता की स्टँडिंग, ओनली स्टँडिंग गोळा. हा स्टँडिंग गोळा कमीत कमी गोळा टाकताना मी 10-15 वेळा टाकायचो, त्यावेळेस मला माझी स्पीड भेटली. मग मी स्टँडिंग पण माझा गोळा outoff जायला लागलाय. तर आता शेवटचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, हाईट. हाईट गेली गोळा outoff जाणार. आता हाईट दाखवतो तुम्हाला.
ही हाईट कशाने गेली? तर मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस गोळा टाकायचो त्यावेळेस आम्ही फक्त एकच करायचो की गोळा असं एखादं झाड बघायचं आणि झाडावरून गोळा टाकायचा. हाईट वाढवायची म्हणलं तर तुम्हाला फक्त असं एखादं झाड बघायला लागेल की ज्याच्याहून <clears throat> गोळा गेला पाहिजे. असं ज्यावेळेस असा गोळा जाईल त्यावेळेस तुमची हाईट एकदम प्रॉपर होणार आणि गोळा तुमचा outoff जाणार. आता बाकीचा वर्कआउट राहिला गोळ्याचा. आता शेवटचा प्रश्न राहिला म्हणजे काय, शेवटचा महत्वाचा म्हणजे गोळ्याचा वर्कआउट करणं, की जेवढं तुम्ही गोळ्याला खेळवताल, जेवढं गोळ्याला तुम्हाला खेळवताल तेवढं तुम्हाला गोळा हलका वाटणार. म्हणजे गोळ्याला खेळवायचं म्हणजे तुम्ही असं खेळू शकता, असं खेळू शकता, परत मग असा खेळवायचा, असा टाकायचा वरी, हा त्याच्यानंतर परत असा टाकू शकता तुम्ही. म्हणजे हे झालं गोळ्याला खेळवणं, कारण जेवढं तुम्ही गोळ्याला खेळवता तेवढं गोळा तुम्हाला हलका वाटणार, बरोबर. तुम्ही असा वर्कआउट करू शकता, हा एक हा करायचा, परत हा करायचा, असं करू शकता तुम्ही असा. याने काय होणार, तुम्हाला एकदम गोळा हलका वाटणार. ज्यावेळेस तुम्हाला गोळा हलका वाटेल, ज्यावेळेस तुम्हाला गोळा हलका वाटायची सवय लागणार त्यावेळेस तुम्हाला गोळा टाकताना असा गोळा वाटणारच नाही की गोळा जड आहे म्हणून. त्यावेळेस तुम्ही नॉर्मल असा गोळा घेऊ शकता, तुमच्या हातामध्ये बी एकदम परफेक्ट गोळा बसणार आणि तुम्ही गोळा नॉर्मल असा टाकू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा गोळ्याचा सगळा वर्कआउट होता. याच वर्कआउटने आम्ही आमचा गोळा outoff घातलाय. ना आपली कुठली अकॅडमी, ना काय आपण करतोय, ना आपले कुठले सर आहेत, आपण सगळे मित्र आपले सेल्फ वर्कआउट करतात आणि ह्या प्रकारेच आपला अशा प्रकारेच आपला गोळा outoff गेलेला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ मधला वर्कआउट आवडला असेल तर तुम्ही हा वर्कआउट नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे आपले खूप खूप भारी भारी व्हिडिओ आपल्या चॅनलला पडणार आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जय महाराष्ट्र.